हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. हा जो दिवस आहे तो सोमवारचा दिवस आहे. या दिवशीचा दिवस जो होता तो कुणीही विसरणार नाही. दर वर्षाला साजरा केला जाईल असा दिवस गेला. या दिवशी आपल्याला दीपावलीप्रमाणे जे काय होतं ते करायचं होतं, पण आम्हाला जेवढं होईल आमच्याच्याने जसं जसं शक्य आहे तेवढ्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल, रोज तुम्हाला माझे व्हिडिओ 3:30ला येणारे पाहायला आवडत असतील तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. हे जे टायमिंग होतं संध्याकाळचं, काल इथंपर्यंतचा जो दुपारपर्यंतचा ब्लॉग होता तो मी तुम्हाला शेअर केलेला होता. त्याच्यामध्ये कमेंट असं होतं की ताई दादा आराम कधी करतात? दादा फक्त आणि फक्त संध्याकाळचा आराम करतात. दादासाठी फक्त आणि फक्त 6 ते 7 तास असतात आणि सोबत माझ्यासाठी सुद्धा 6 ते 7 तास फक्त असतात आरामासाठी. आम्ही दोघंही दुपारचं झोपणं नाही, दुपारचं काही नाही. दादाला तर नाहीच जमत, कारण सकाळी 9-9:30ला घर सोडतात, संध्याकाळी 7-8 कधीही होतं. त्यामुळे दुपारी त्यांना झोपणं नाही. आणि माझा दिवस मी डेली रुटीन जे आहे ते शेअर केलेलं आहे, इथं तर काहीच सांगू नका. त्यामुळे दुपारची झोप ही आमच्या आयुष्यामध्ये नाही आहे. आहे त्यातच समाधानी आहोत, आनंदी आहोत. फक्त कमेंट आल्या म्हणून त्याचं उत्तर देत आहे. हां बरोबर आहे, एवढे तर घासून येत नाही सोडा. आता इथं शेरू 5 मिनिटात इसकटतोय तुझी रांगोळी.
बाहेर बांधा.
छान बाळ आहे.
थांब ना.
काय द्यायचं घ्या की त्याचं thank you.
ओगो माझी बाबू, ओगो माझी पिल्लू, चल हो.
घ्या हो.
चायच्या गावात फुटकी.
प्रेम कर भाई. पिशवी तर घे, पिशवी घे हातातली.
मला तर वाटतं या तीन कुंड्या वर.
कोण करू लागायला लागले? आयसू, आयशू म्हण ना.
आयशू.
हा. आता सध्या ना थंडीचे दिवस आहेत, नंतर येतो उन्हाळा, नंतर येतो हिवाळा. असे जे आपले 3 ऋतू असतात, त्या 3 ऋतूमध्ये ना तिन्ही ऋतूमध्ये आपल्याला काही ना काहीतरी स्किनचे प्रॉब्लेम म्हणा, ते सगळ्यात आता जो सीझन चालू आहे तो म्हणजे थंडीचा. आणि थंडी आता सध्या तर थंडी जास्त पडत आहे आणि याच्या ह्याच्यामध्ये ना आपल्याला एक प्रॉब्लेम जो जास्त प्रमाणात दिसतो तो म्हणजे आपल्या स्किनचा.
काय होतं की ह्या ह्याच्यामध्ये कोरडी त्वचा पडणं, एकदम अशी फुटल्यागत त्वचा, सोबतच आपले पाय जे असतात, पायाचे आपल्या टाचा जे असतात तिथे सुद्धा बऱ्याच जणांना फुटलेल्या चिरा, भेगा बऱ्याचशा गोष्टी दिसतात. हाताला सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याला दिसून येतं की आपली स्किन जी आहे ते एकदम उचकटत चाललेली आहे. असा प्रॉब्लेम कोणाकोणाला होतो, कारण मला हा होतच होता. पण आता हे जे थंडीचे प्रॉब्लेम आहेत याच्या ह्याच्यामध्ये आपण जर सरासरी करायला गेलो तर काय करतो की घरामध्ये कुठलंही पडू दे मॉइश्चरायझर, ते उठायचं आणि लावायचं. फक्त आपल्या डोक्यात एवढंच असतं की बाबा हां हे असं असं आहे, एवढ्या जागी लावलं की बस झालं. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, कारण आपण काय करतो की कुठलाही विचार नाही, पाचार नाही, काही नाही आहे, त्यामुळे आपण ते घेतो आणि लावतो, होतं तिसरंच, व्यवस्थित तर काही रिझल्ट येतच नाही, पण भलतंच काहीतरी घडतं. आता तुम्ही म्हणसाल की तुला कसं माहीत पडलं, तर जसं तुम्हाला मी खूप वेळा सांगितलेलं आहे की मी माझ्या चेहऱ्यासाठी, केसांसाठी म्हणा, तुमच्या दादासाठी क्युअर स्किनचे जे काही प्रोडक्ट असतात ते वापरत असते. बऱ्याच वेळेला मी व्हिडिओ पण तुम्हाला शेअर केलेले आहेत, ज्याने मला तर रिझल्ट खूप चांगला मिळाला. आणि भले मी आता नाही वापरत, खूप दिवसापासून वापरत आहे आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला पण दिसत आहे. आपण क्युअर स्किनशी जोडलं जातो तेव्हा ना महिन्याला आपलं एक अपॉइंटमेंट ठरली जाते. एक डॉक्टर असतात, जसं मी म्हणलं की कायम नलिनी ज्या आहेत डॉक्टर, त्या प्रत्येक महिन्याला जे काय आहे ते माझं चेकअप करणं म्हणा, जे काय माहिती देणं म्हणा, सगळं जे असतं अपॉइंटमेंट ठरलेले असते आणि मग ते त्यांचं काम व्यवस्थित करतात, व्यवस्थित सल्ला देतात, सांगतात. 4 दिवसापूर्वीच ना माझी अपॉइंटमेंट त्यांच्याशी झाली आणि त्यावेळेला मग हा विषय निघाला आणि त्यांनी मला सांगितलं की या ह्याच्यामध्ये ह्या सीझनमध्ये तुम्हाला कोणते कोणते प्रॉब्लेम्स असतात. मी आपले जे काय आपले प्रॉब्लेम असतात ते मी सांगितले. जसं तिकडचं मॉइश्चरायझर जे काय आहे जे आपण वापरतो ते अजिबात वापरायचं नाही. त्याच्यासाठी कसं असतं की प्रॉपर जे आपल्या स्किनला सूट होतं तेच वापरायचं. समजा आता आपली ड्राय स्किन आहे आणि त्याच्यासाठी ना हेवी मॉइश्चरायझर जे येतं ते वापरायचं आहे आणि जिथं आपली तेलकट त्वचा येते तिथं लाईट वेट जे असतं ते वापरायचं. पण आपल्याला हे काहीच माहीत नसतं, आपल्याला फक्त एवढंच डोक्यात असतं की हां हे मॉइश्चरायझर आहे आणि हे फक्त लावायचं. जेव्हा आपण आपल्या बॉडीला काय सूट होतं आणि कुठलं गरजेचं आहे हे बघतो आणि ते वापरतो तेव्हा आपल्याला रिझल्ट पण चांगले असतात आणि आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. जे असं नाही की बाबा फक्त मॉइश्चरायझर जे काय आहे त्याच्याबद्दलच हे करायचं आहे, तर तुम्हाला कुठल्याही स्किनच्या कोणत्याही समस्या असू दे, मग केसांच्या असू दे किंवा त्वचेच्या असू दे, त्या सगळ्या समस्यांसाठी क्युअर स्किन ॲप जे आहे ते सगळ्यात बेस्ट आहे, कारण त्यांची प्रोडक्ट वगैरे सगळी जे आहेत बेस्ट आहेत. जे काही मॉइश्चराईज वापरते ते एक म्हणजे काय तर माझ्या स्किनला जे सूट होतं ते, आणि दुसरं म्हणजे मी सल्ला घेऊन डॉक्टरांच्या सल्ल्यानं वापरते. जर तुम्हाला बघायला गेलं तर एका साईडला मी माझा आधीचा फोटो जो आहे तो लावलेला आहे, बिफोर आणि आफ्टरमध्ये तुम्हाला फरक दिसेल की सध्याचं जे आहे माझं ते किती सुंदर आहे आणि पूर्वीचं जे आहे ते पण बघू शकता. हाच जो फरक आहे क्युअर स्किन प्रोडक्ट वापरल्यानंतरचा आहे. आता क्युअर स्किन ॲप जर डाउनलोड करायचं असेल तर कसं करायचं, काय करायचं, किंवा बऱ्याच ताई ज्या असतात त्यांना खूप साऱ्या समस्या असतात आणि त्यांना कुठून तरी वाटतं की बाबा हा हा प्रॉब्लेम आहे, तो सॉल्व्ह होणं गरजेचं आहे. एक बेस्ट प्रोडक्ट जे आहे ते आपल्याला मिळणं गरजेचं आहे, कारण मार्केटमध्ये तशी तर भरपूर आहेत, पण ती काय आपल्या चेहऱ्याला विचारपूस करून आपल्या चेहऱ्याला कुठलं गरजेचं आहे किंवा आपल्या स्किनला काय महत्त्वाचं आहे कुठेही त्याच्यावर माहिती न घेता आपलं डायरेक्टली आपण आणतो, नाव एखादं बघून आणि लावतो. क्युअर स्किनवरती असं कुठलंही काही नाही आहे. इथं काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, सोबत कमेंटमध्ये सुद्धा मी पिन केलेली आहे. तर तुम्हाला क्युअर स्किन ॲप जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. ज्या ताईंनी डाउनलोड केलेलं आहे त्यांच्यासाठी प्रश्नच नाही आहे. डाउनलोड केल्यानंतर ना तुम्हाला सुरुवातीला तुमचे फोटो द्यायचे आहेत चेहऱ्याचे, एक फ्रंटचा आणि एक साईडचा. असे दोन फोटो दिल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमच्या स्किनमध्ये कुठले कुठले प्रॉब्लेम आहेत ते तुम्हाला दाखवले जातात. सर्टिफाईड डॉक्टरांची जी टीम आहे ती तिथं आहे. प्रॉब्लेम आहेत काय नाही, काय होते, तुमचं सध्याचं काय आहे हे सगळं बघितलं जातं आणि त्याच्यावरती चर्चा करून मग एक छान असं कस्टमाइज केलेलं जे किट असतं ते तुमच्यासाठी तयार करून दिलं जातं. क्युअर स्किनवरती सोबतच तुम्हाला छान असा तुमचा एक डाएट प्लॅन जो असतो, जो कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन सुद्धा दिला जातो, ज्याच्यामध्ये तुम्हाला किती पाणी पिणं गरजेचं आहे, तुमच्या शरीराला काय कमी आहे, काय काय गरजेचं आहे हे सगळं तुमचं बघून चेक करून मग तो तुम्हाला डाएट प्लॅन सुद्धा दिला जातो. म्हणजे एकाबरोबर आपल्याला म्हणतो ना डबल टिबल फायदा. आणि सोबतच पर मंथ तुमची महिन्याला एक तारीख फिक्स केलेली जाते, ज्याच्यामध्ये आपण अपॉइंटमेंट म्हणतो, तशा पद्धतीने एक दिवस तुमचा निश्चित केला जातो. त्या दिवशी तुम्ही डायरेक्टली डॉक्टरांशी फोनवर बोलू शकता. तुम्हाला प्रोडक्ट वापरल्यानंतर कशा पद्धतीने काय काय रिझल्ट आहे हेही तुम्ही बोलू शकता, ते पण विदाऊट पैसे पे करता. माझा जो कुपन कोड आहे PRANJAL Pranjal 300, हा जर माझा कुपन कोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंट मिळून जाईल. तर चला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन क्युअर स्किन ॲप जे आहे ते डाउनलोड करा. कांदा आणि सोबतच ना त्याला काय म्हणतो आपण, बीन्स, याला श्रावणी घेवडा पण बरेच जण म्हणतात बीन्स. बीन्स कट करून घेते, कांदा चिरून घेते, काहीतरी बनवायचं आहे स्वयंपाक वगैरे. आज माझ्याकडे ना खूप सारे दिवे होते जे दीपावलीला आणलेले होते, त्यातलं एक पॅकेट शिल्लक राहिलेलं होतं, पण त्या ज्या दिवशी आपण इकडं शिफ्टिंग केलं त्या दिवशी ते कशात टाकलेलं आहे नेमकं आठवेना, कारण एवढे सारे बॉक्स होते, पोती वगैरे, चुमडी भरपूर सारं होतं, त्यामुळे नेमकं कळेना की मी कशात ठेवलं. आज ना शेरूनं खूप मज्जा केलेली आहे. ते म्हणजे काय तर अगदी लहान बाळ जसं असतं ना, मधी मधी सगळं वाकूनच बघायचं असतं, सगळं काय आहे काय नाही, बाकी सुशीचा काही प्रॉब्लेम नाही, पोटा पाण्याला सगळं व्यवस्थित होतं. पण कधी कधी ना तो खूप असं गोष्टी ज्या आहेत ना निरखून बघतो. आज जर तुम्ही बघितलं ना त्याच्या लक्षात येईल, सगळ्या गोष्टी नुसत्या वाकून वाकून बघायच्या. आज सगळं तेच आहे.
आत्या, आणि पण असलाच आणलेला बॉक्स.
मोबाईल खाली, मोबाईलवर पाय देशील. आला आला आवाज आला.
आलता का खाली होती ती.
तुम्ही कुठे उडवला? ए शेरू, आज तुझं काय रे बाबा मध्ये? काय मेणबत्ती पाहिजे? मेणबत्ती, मेणबत्ती पाहिजे? काय भूक लागली? हा हा, thank you thank you. अरे बाबा सर, शेरूचं एक मूडनुसार कसं असतं ना, प्रेम एखाद्यावर आलं की नुसतं thank you द्यायचं, जवळ यायचं, मिठ्या मारायच्या, असा शेरू आहे.
नाही बा माझा ना नाही.
मी वाजवती
हो बाई,
ते प्रोडक्ट आहे ठेव तिकडं. अरे बाबा तुझं काय येत मध्ये?
ह्या काय ह्या मोठ्या
नुसतं मुंड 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 पुढं पुढं घालायचं मुंड.
ह्या काय?
फटाके. शेरू मार पाहिजे का?
काय?
ए मोबाईल ठेव तिकडे माझं. थोडीशी शोधाशोध केली आणि शोधाशोध केल्यानंतर आपले दीपावलीतले जे दिवे आहेत ना मला सापडलेले आहेत. आता ते सगळे मी दार भरून लावणार आहे.
आत्याला बाहेर नेऊ का?
हा हीच.
आत्याला बाहेर नेऊ? आत्या, शरीराला बाहेर नेऊ?
आजच्या दिवसाचं शेरूचं एक ब्रीद वाक्य होतं, कोणी काहीही करा, मी माझं काही ठेका सोडणार नाही. मला वाकून बघायचं आहे म्हणजे आहे. नेमकं तुम्ही काय करताय काय नाही, रोजच्यापेक्षा वेगळं काहीतरी आहे त्यामुळं.
लागलं की बोल. ए खालती रांगोळ्या लक्ष दे. आम्हाला हाऊस लागले ना. काय पाहिजे शेरेला?
ठेव तिकडे काठी.
पाठीमाग उतरताना लक्ष दे.
किटोने जी रांगोळी काढलेली आहे फार सुंदर रांगोळी काढत आहे. मेहंदी असू दे, रांगोळी असू दे, बऱ्याचशा गोष्टी ती आता शिकलेली आहे. पण तिच्या त्या रांगोळीचा खूप धाक होता मला, कारण का कधी माझ्या निर्या जात होत्या तर कधी माझा पदर जात होता. वरच्या पोर्चमध्ये ठेवून ये जा. वरच्या.
हो गा.
ह्यानं दादाने ना बेडरूम मध्ये फटाके ठेवल्या.
हा.
मोठी माळ एक ठेवून. पप्पा नाव तूच आहे.
किती छान आहे बघ ती.
ही बघ, आमचं आहे, आमचं आहे. ए थांबे.
आयुष्य ना.
हम्म.
जसं जसं होईल तसं छान असं आजचा दिवस आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हीही कसा केला सांगा. दुसरी गोष्ट, आज मंदिरामध्ये जाणं झालं नाही, कारण दादाची महत्त्वाची जी कामं होती ती खूप सारी चालू होती, त्यामुळे त्यांनी ती पण कामं करून घेतली, घरातली पण कामं बरीचशी केली आणि होता होईल तेवढं साध्या सिंपल पद्धतीने केलेलं आहे. पण इथं एक बोलू इच्छिते, खूप कमेंट आल्या की ताई कुंड्या ज्या आहेत ना त्या कलर वगैरे करून घे, कारण एकसारखं व्यवस्थित दिसेल. तर हो, हळूहळू करूया. पण आता सध्या एक टेन्शन म्हणजे कशाचं आहे की आता बिल्डरची तर कामं बऱ्यापैकी झालेली आहेत, होत आलेली आहेत, कारण त्यांनी येऊन वेळेवर वेळेवर संपवली. पण आपले जे सुतार काम जे आहे ते बऱ्यापैकी म्हणजे 20-30% राहिलेलं आहे. ऑल पूर्ण किचन राहिलेलं आहे. किचनचं आणि थोडंसं काम जे आहे ते इकडचं तिकडचं जर बघायला गेलं तर एक 30% राहिलेलं आहे. लवकरच 30% काम आपण पूर्ण करून घेणार आहोत. फक्त प्रॉब्लेम काय आहे तो मी पुढे जाऊन सांगितलेला आहे. वेळेपेक्षा समजा आता एखाद्या कामाला जर समजा 2 महिने लागत असेल आणि त्याच्या जागी जर 4 महिने लागले तर कदाचित तुम्हीसुद्धा माझ्या जागी जर ठेवून बघितलं तर तुम्हीसुद्धा म्हणणार की बाबा एवढ्या कामाला एवढा वेळ हे गरजेचं नाही. त्यामुळे जिथं तिथं मॅनेजमेंट खूप गरजेचं असतं. असो, आता होईल तेव्हा होईल, जेव्हा जेव्हा जसं जसं होईल तसं तसं मी तुम्हाला शेअर करेनच. बाकी माझं एक होतं की मला मार्गशीर्ष महिना जो होता तो सोडायचा नव्हता आणि मार्गशीर्ष महिन्यामध्येच गृहप्रवेश करायचा होता.
कसलं बोलवं अपडाऊन ना?
अपडाऊन.
अपडाऊन नाही हो, चारी बाजून आहे.
Four side आहे. Four side.
शाक खाली वरनं तिकडे जायला बाळा. थांबा, चालू करा. दीदी अजून कपडे घालाय वर आली नाही.
घरचं सगळं उरकलं आणि त्याच्यानंतर आलेलं होतं थोडंसं खरेदीला. मला काही अशा गोष्टी घ्यायच्या होत्या ज्या मी इथं आल्यानंतर गेल्या वेळेला बघितलेल्या होत्या, पण गोंधळ एवढा झाला की मी जे काही बघितलेलं होतं तो बराचसा स्टॉक जो होता तो संपलेला आहे, कारण इथं गर्दी खूप असते. कमेंट खूप साऱ्या होत्या, मी गेल्याही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आता आणि तिथून कोणीतरी ओळखीची ताई मिळायची किंवा त्या एरियातल्या आणि पुन्हा कमेंट येतील की ताई हे कुठं आहे. तर टेक it म्हणून आहे बघा, जी आपली कमान आहे, कुठली कमान, कनेरीची कमान, तिथून थोडंसं आत गेलं की खूप सुंदर आणि खूप छान बजेटमध्ये. आणि हे जे बघू शकता हे या मॉलचे मालक आहेत.
हो, बघ.
इथे ना जेव्हा खरेदीला आली, खूप छान अशी आपली गोड ताई भेटलेली होती, जी खूप उत्सुक होती मला भेटायला. आणि म्हणतात ना स्वामी कृपेने भेट होते, तशी इथं भेट झाली. खूप गप्पाही मारल्या आम्ही दोघींनी.
ज्याच्याकडे कॅमेरा असतो, ज्याच्याकडे कॅमेरा असतो ना तो व्यक्ती मोठा दिसतो. आता बघा दादा चेहरा आणि माझा चेहरा हा जवळ असतो.
मोठा दिसतो. कारण जवळ असतो कॅमेरा.
त्यामुळे बऱ्याच वेळेला माझ्या हातात कॅमेरा असतो ना, बऱ्याच जणांचा गोंधळ काय होतो. आणि हो, कमेंट परवा एक खूप आलत्या आणि हायलाईट कमेंट झाली, पण त्याच्यामध्ये खूप वाकडे तिकडे कमेंट काय काय केल्यामुळे मी डिलीट मारून टाकली ती कमेंट. ते काय ताई चुकीचं म्हणत नव्हती, वजन ताई वाढलेलं आहे, वजन कमी कर. ते काय नॉर्मल होतं जसं रेग्युलर. आता खूप साऱ्या जणी बोलतात मला, तसंच बोललेली होती ती.
त्या ताईनं बोललं.
काय असं म्हणजे फार असं काही कुणी भांडायसारखं काय बोललेली नव्हती, पण त्याच्याखाली खूप काय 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 कमेंट करण्यात आल्यामुळे मी म्हटलं चला कुणाचंच मन दुखायला नको, सरळ आपलं ते डिलीट मारून टाकलेलं बरं.
पण असं
आणि तसंच केलेलं बरं, कारण का की कुणाच्या बाबतीत कोणी म्हणजे असं चुकीचा शब्द वापरलेला, कारण का आपण एक फॅमिली आहोत आणि एकमेकाबद्दल आपण म्हणजे वाईट बोलणं म्हणजे आपल्याला हे वाटत नाही.
हा फॅमिली आहोत. हम्म
काही जणांचे विचार वेगवेगळे असतात. आता आपल्या परिवारामध्ये सुद्धा असतं, तुमच्या ताईचे विचार वेगळे, माझे विचार वेगळे, आमच्या दोघात पण त्या विचारावरनं तुतुमयमय होतं.
हम्म हम्म
त्यामुळे आपल्यात तुतुमयमय होत राहणार, परंतु म्हणूनच डिलीट मारली.
दुसरी गोष्ट, बऱ्याच जणींना माझा हल्ली राग पण येत असेल, मी त्याच्यासाठीही मान्य करते, कारण का कमेंटचे रिप्लाय खूप जणींना माझा राग येत असेल, मी त्याच्यासाठी म्हणते की तुमचा राग पण साहजिक आहे, मी समजू शकते.
रिप्लाय नाही, ठीक आहे, नाही नाही,
तो तुमचा जो राग असेल तो पण मला माहिती आहे तो लटका असणार आहे, कारण सध्या जे चाललेलं आहे त्याच्यानुसार. पण त्या कमेंटची जी काय रिप्लाय मी व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करते.
रिप्लाय भेटत नाही तुम्हाला,
घराचं सगळं शेअर करायचं आहे, घराला खर्च किती आला, फर्निचरला खर्च किती आला, तू जागा कशी घेतलेली होती, ह्या सगळ्या, तुझी जागा किती आहे, काय आहे, मी याची उत्तर आधीच दिलेली आहे. जागा किती आहे, काय आहे, कसं स्क्वेअर, हा
तरी पण आपण त्याच्यावर ब्लॉग बनवणार आहे आणि आपला घराचा होम टूर पण होणार. फक्त जरासं काम
सगळं होणार आहे, फक्त अजून 8 दिवस लागेल.
जास्त लागेल, 15 महिना लागेल, 15 दिवस
हा मी थांबणार नाही महिना बिना काही.
तर असं असं नरड्यावर बसलं जातं काय?
काय किती दिवस सहन करू मी?
अरे खरं माझ्याकडे पण जरा बघा. मी नाही नाही, तुम्ही असं नरड्यावर बसून ना प्रत्येक कामं करून घेता आणि माझ्या डोक्याला ताण येतो.
तुझा काही संबंध नाही, नाहीच, तुमचा संबंधच नाही. आणि हे माझ्या डोक्याला तो ताप केलाय ना, हा तुम्हीच केलाय.
मीच केला, घर बांधलं ते मीच चुकी केलं.
हा नाही नाही, घर बांधलंच नाही.
मग
आता ही जी फर्निचरचं काम चालू आहे, मॅन पॉवर एकटा व्यक्ती करणार आहे.
हां, खरं त्या पद्धतीनं काम पण होतं ना.
हा मग 4 कामगार बघून द्यायचे ना त्यांना.
मला सांगा ताई, हे TV unit काय एकदम मजबूत आणि खूप छान झालेलं आहे काय?
हा मी अजून पण मान्य केले ना,
तुमची ताई ह्याला सुद्धा तुमचं ताईचं काय म्हणजे हे नाही आहे, अजिबात नाही.
मी तेव्हाही म्हणलेलं होतं की आपलं जे काय कार्पेंटर आहे त्यांचं काम क्लिअर चांगलं आहे. प्रॉब्लेम काय झालाय की एकटेच आहेत. मी यांना काय म्हणत होते की त्यांना वर्कर शोधून द्या. त्यांना जर वर्कर शोधून दिले तर कदाचित मॅनपॉवर वाढल्यानंतर ते होईल. हे एवढा वेळ लागण्याचं कारण तेच होतं की त्यांच्याकडे मॅनपॉवर कमी आहे, पण त्यांच्याकडे कला आहे काम क्लिअर करणं. म्हणजे एक म्हणतात ना कामामध्ये कुठेही त्यांचं असं म्हणजे काय म्हणतो आपण लॅवली जेव्हा टिमकी बजाव असं नाही. मी स्वतः बघितलेलं आहे इथं जेव्हा आता मी ह्या महिन्याभरात त्यांचं लक्ष देऊन बघितलंय, कामाप्रती म्हणजे 100% असतं. असं नाही की बाबा हा आता हे काम आहे आणि जाऊ दे कसं पण जोडायचं आहे, असं नाही.
पटपट आवरायचं आणि कसं हां
स्वतःचं काम म्हणून करतात फक्त हा आहे. पण जर मॅन पॉवर असती तर कदाचित 2 महिन्यापूर्वीच हे क्लिअर झालं असतं. कारण एवढ्या घराला जर बघायला गेलं फर्निचरच्या कामाला तर 2 महिने ते जास्त आहेत, होतं सगळं, पण एकट्यानं केल्यामुळं हे सगळं झालेलं आहे. मग लाखाचं मटेरियल झालं तर त्याला 30% मजुरी असं होतं. त्यामुळे सगळीकडनं व्यवस्थित आहे, पण प्रॉब्लेम तिथं आहे. असो, 15 दिवसात आता मी त्यांना सांगितले मी तुमच्या मुंडक्यावर बसणार आहे, मला आता काम पाहिजे लवकर क्लिअर करून सांगितले, कारण आता थोडकं राहिले आणि थोडक्यासाठी पण मी काही करू शकत नाही. बजेटचा खर्च किती आला टोटली जागा घेण्यापासून सगळ्याचा व्हिडिओ बनवूया. अजून खर्च होतच आहे, अजून पैसे जातच आहेत. मी आणि हे बांधकाम कसं दिलं हे मी तेव्हा सांगितलेलं आहे. 1450 रुपये स्क्वेअर फुटानं आपण दिलेलं आहे. 1450 रुपये स्क्वेअर फूट खालचं आणि 1450 स्क्वेअर फूट वरचं. शेरू शेरू शेरू, डोळा का लाल आहेत बाबूचं? डॉक्टर आज आलं नाहीत. शेरूला टुच्ची का लायची होती? दादाचं काही महत्त्वाचं काम चालू आहे. तर 1400 स्क्वेअर फीट करा, 1450 गुणुले 1400 स्क्वेअर फीट करा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. बाकी राहिलं फर्निचरचा, अजून आमचा खर्च होतच आहे. अजून फर्निचरचं मी फिक्स सांगू शकत नाही, अजून चालूच आहे फर्निचरचं, म्हणजे डोक्याच्या बाहेरचं आहे. सोबत आपण जे बांधकाम 1450 रुपये दिले त्याच्यामध्ये सिलिंग जे आहे ते पदरच्या खर्चानं केलेले आहेत. फक्त ह्या हॉलचं आणि वरच्या हॉलचं सिलिंग त्यांनी केलेलं आहे. एक्स्ट्राचे पॉईंट जे आहेत लाईटीचे ते आमच्यात आहेत. सिलिंग जे आहे बेडरूम म्हणा पोर्च म्हणा सगळं जे सिलिंग आहे ते आमचं स्वतःचं आहे. 1450 रुपये स्क्वेअर फुटामध्ये सिलिंग नाही आहेत, बेडरूम वगैरे कुठले सिलिंग नाही आहेत. फक्त आम्हाला पॉईंट जे दिलेले आहेत त्यांनी खालची 50 आणि वरचे 50, 100 लाईटीचे पॉईंट दिलेले आहेत. वरचे एक्स्ट्रा जे लाईटीचे पॉईंट्स आहेत ते पण आमचे सगळे आहेत. 750 रुपये एक पॉईंट ना लाईटीचा. त्यामुळे टोटली बजेटला अजून वेळ आहे, कारण का तुम्ही बघताय लाईटवाले आणि 10 फेऱ्या घालते तीच, प्लंबिंगवाली येते तीच, अजून चालूच आहे. त्यामुळे टोटली सगळं ज्यावेळेला होतं त्यावेळेला एक व्यवस्थित देता येतं. आता बाकी मी तुम्हाला सांगितलेलं आहे 1450 रुपये स्क्वेअर फुटानं.
दीदी कुठे आहे? जा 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 जा.
सावकाश पायऱ्या बघून पळ.